गावातून हे बाबा आलेले. ज्या वेळेस पहिले सुरुवातीला 5-6 वर्ष या भगवंताची सेवा केली त्यांनी, ज्यावेळेस सेवेला आलेले होते, त्या हातातून आणि पायातून असं रक्त पडत होतं. काही रक्त काय पडत होतं? रक्त. किती महिने त्यांनी सेवा केली? 6 महिने. या भगवंताची 6 महिने सेवा केली. आज आपल्या समोर उभे आहेत ते बाबा. त्याने डॉक्टर वैद्य दवाखाने भरपूर केले, पण मार्ग कुठंच नाही. कोणीतरी सांगितलं की बुवा मामांची मेंढी माऊलीची सेवा केल्यानंतर, मामांच्या तळावरती कुठलंही काम केल्यानंतर आपला आजार बरा होत असतो. ते बाबा सेवेला आले. सेवेला आल्यानंतर त्यांनी 6 महिने सेवा केली. 6 महिन्यात असे टणटणीत होऊन त्यांच्या घरी गेले. घरी गेल्यानंतर त्यांच्या सेवेत येतच असत, पण आज स्वतः त्यांच्या मुलांचं लग्न धरलं. पहिली पत्रिका या भगवंताला देण्यासाठी धावतच पळतच आले. कुठं आले ते? साक्रीला, शेवाळी फाटा. शेवाळी फाट्याजवळून ते कुठं आले? शेडवेलला. शेडवेलला आल्यानंतर तिथं बाळूमामांचा फोटो लावलेलं होतं. मोबाईल लावताना कोणाचा नंबरही भेटाना. आता जावं तरी कुठं? विचार मनात, जावं कुठं विचार मनात पडला. जर का मनापासून आपण घरातून निघलो ना देव करण्यासाठी, जर आपल्या मनात भाव असला तर देव स्वतःहून आपल्याला मार्ग दावत असतो. त्यांना माहिती नव्हतं की इथं बाळूमामांची पालखी. ते बाबा तिथंच उभे राहिले. त्यांचं डोकंही चालना आणि विचार पडला मनात, आता आपण जावं तरी कुठं? काही जावावं तरी कुठं? शोरूम मधून चालूच गाडी उचललेली अशी गाडी तिथं आली. त्यांनी स्वतः न ओळख न काही काही न ओळख न काही शोरूम मधून चालूच गाडी उचललेली अशी गाडी त्यांच्यापाशी आली. तो स्वतः ड्रायव्हर म्हणाला, मामांच्या पालखीवरती चाललेले आहे, मी तिथं चाललेलो आहे मामांच्या पालखीवरती दर्शनाला. गाडीत बसले, इथं ती गाडी इथं चालते, तिथं गावापाशी या घरापाशी उभी केली. हे बाबा त्या दर्शनाला इथं आले. कुठं आले? इथं. इथं आल्यानंतर त्यांनी दर्शन घेतलं. तोही म्हणे मी दर्शनाला येतो. बाबांनी त्यांनी दर्शन घेऊन असे झाले आणि बघतो तर काय गाडी नाही. म्हणजे मामा एक कुठं काही देईल, कुणाला कशा मार्गावरून येईल सांगू कळू शकत नाही. मामा स्वतःवर मामा.